फलटण येथे डॉक्टर जी महिला आहे त्या महिलेवर झालेल्या अत्याचाराने तिने केलेली आत्महत्या, या आत्महत्येच्या विरोधात जे आहे ती आत्महत्या आहे की हत्या आहे यासाठी चौकशी व्हावी, यासाठी Buldhana जिल्ह्यातील विविध ज्या डॉक्टर्स संघटना आहेत त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि त्या डॉक्टर महिलेला न्याय मिळावा यासाठी हे सर्वजण आज जिल्हाधिकारी यांनी निवेदन देखील दिले. काय नेमकं त्यांचं म्हणणं ते आपण जाणून घेऊया. सर, मला सांगाल की महिलांसाठी एवढे कायदे असताना देखील डॉक्टर्स महिला देखील या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये महिला डॉक्टरांचाच मूळ प्रश्न आहे, कारण तोटका स्टाफ आहे, सपोर्ट स्टाफ जो आहे तो अत्यंत तोटका आहे. म्हणजे एका PHC वर जेव्हा महिला डॉक्टर झाले ती साधारणतः ती किंवा स्टाफ नर्सच असते, बाकी पुरुष कर्मचारी बऱ्याच ठिकाणी डेप्युटेड असतात किंवा नसतात, पद रिक्त असतात. मग त्यांच्या सुरक्षिततेचा तर खूप भयानक प्रश्न आहे. किंवा रात्री पण दुसऱ्या RH किंवा दुसऱ्या ठिकाणी पण रात्रीच्या वेळेस ड्युटी लागते, तर तिथे सिक्युरिटीचा तर प्रश्न आहेच.
निश्चितच. तर महिला डॉक्टर्स देखील आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगाल की हॉस्पिटलमध्ये सर्वात जास्त महिला ज्या आहेत त्या कार्यरत असतात आणि डॉक्टर्स देखील महिला असतात मोठ्या प्रमाणात. असं असताना अशा घटना घडत आहेत, तर तुम्हाला वाटते कुठेतरी ह्या ज्या महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आलेला आहे? महाराष्ट्रभरात देखील या घटना घडत आहेत मोठ्या प्रमाणात, देशभरात भरपूर ठिकाणी अशा घटना घडतात, काय सांगा?
देशभरामध्ये जसं आता कलकत्त्यातलं प्रकरण आहे, महाराष्ट्रातलं प्रकरण आहे, तर महिला वैद्यकीय अधिकारी किंवा महिला डॉक्टर जेव्हा काम करते, सोबत फिमेल म्हणजे नर्सेस आहेत, हे सगळे जेव्हा काम करत असतात तर त्यावेळेला त्यांच्या सुरक्षा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ते MLC विभाग आहे, कॅज्युअल्टीमध्ये काम करतात, दारू प्यायलेले लोक येतात, काही गुंड येतात, काही सो कॉल्ड राजकारणी येतात आणि फार प्रेशर असतं त्यांच्यावरती. तर त्याच्यामुळे त्यांची सुरक्षा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिथे पोलीस असेल किंवा एक त्यांच्या सुरक्षेसाठी वेगळा असा काही त्यांनी केलाच पाहिजे. हॉस्टेल्स असतात महिलांची, डॉक्टर महिलांची असतील किंवा जे आहेत शिकणारे आहेत, तर सगळीकडे त्यांच्या प्रोटेक्शनसाठी, कारण कायदे तर आहेत सगळीकडे, पण त्या कायदे वेशीला टांगून कशा प्रकारे ह्या सगळ्या कायद्यांचा तोडावं हे सगळं माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची सुरक्षितता ही फार महत्त्वाची आहे आता.
डॉक्टर्स संघटना देखील यात सहभागी झालेल्या आहेत, सोबतच सामाजिक संघटना ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. ताई, मला सांगाल, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे, काय केलं पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
निश्चितच संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातून असं लक्षात येते की महिला आजही सुरक्षित नाही आहे आणि ती महाराष्ट्रात काय भारतामध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहे. मग अशा वेळेस जो समाजामध्ये आत्मकेंद्रितपणा येतो आहे की जे घडतं ते त्याचं घडतंय, मला काय करायचं त्याच्याशी, हा जो विचार वाढतोय, पोपळतो आहे, तो त्याला खरं म्हटलं तर सर्वात कारणीभूत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी एक घटना घडली की सगळे धावून जायचे, आता हा काळ बदलला आणि स्त्रीनी सुद्धा आता स्वतः अति आत्मसुरक्षा आपली स्वतः करता येईल एवढं मजबूत होण्याचा प्रयत्न तिने स्वतःच केला पाहिजे. आणि समाजामध्ये ज्या विकृती आहेत त्या विकृती वेळीच ठेचल्या गेल्या पाहिजेत, तर त्या विकृतींना पाठिंबा देणारे किंवा विकृतींना पाठीशी घालणारे हे तेवढेच आरोपी आहेत या घटनेमध्ये. आणि म्हणूनच मग असं म्हणावंसं वाटतं की ही जी आत्महत्या नसून आत्महत्येला प्रवृत्त करणं हा सुद्धा एक फार मोठा गुन्हा आहे, तो खूनच आहे, हा खून घडलेला आहे. याची अतिशय निरपेक्षपणे मानवीय दृष्टिकोनातून चौकशी व्हावी, कठोर हे व्हावे, कठोर कायदे व्हावेत. आणि कायदे होऊन चालणार नाही तर कायद्यांची कठोर अशी अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे, नाहीतर कायदे होऊ नये त्याला पळवाटा ह्या आहेत, ते असं निश्चितच व्हायला नको. फार दुर्दैवाची बाब आहे. सगळ्या वैद्यकीय कार्यक्षेत्रातील संघटना आणि सामाजिक संघटना याचा तीव्र निषेध करतात या घटनेचा. यापुढे अशा घटना होऊ नये अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो.
निश्चितच तर यापुढे अशा घटना होऊ नये, परंतु वारंवार अशा ज्या घटना आहेत या सातत्यानं देशभरात होत आहेत. ताई, आपण देखील युवा आहात, डॉक्टर आहात, युवा डॉक्टरांनी आत्महत्या केली, त्यांना प्रवृत्त केल्या गेलं असं बोललं जात आहे, आपण मोर्चात आलात, काय नेमक्या भावना आहेत आज?
एका युवा डॉक्टरचा जीव गेलाय. हत्या की आत्महत्या हा प्रश्न अजून बाकी आहे, पण यासाठी अनेक कंप्लेंट करूनही त्यावर उपाययोजना झाल्या नाहीत आणि शेवटी टोकाचं पाऊल उचललं गेलं आणि जीव गमावला गेला. खरं आजचा हा मूक मोर्चा त्याचा निषेध करण्यासाठी, दोषींना शिक्षा होण्यासाठी आणि सोबतच महिलांची सुरक्षितता कशी करता येईल यासाठी हा मोर्चा होता. महिलांची सुरक्षितता विविध पद्धतीने विविध ठिकाणी वाढवल्या गेली पाहिजे, पण यासोबतच वैष्णवी असेल, मयुरीताई असेल आणि आता झालेली संपदाताईची हत्या असेल, पण यामध्ये एवढं माझ्या माता भगिनींनी टोकाचं पाऊल उचलण्याच्या आधी जर सोशल मीडियाचा वापर केला, थोडासा एखादा फेसबुक लाईव्ह, एखादा इंस्टाग्राम लाईव्ह केलं असतं तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत देश आपल्या पाठीशी उभा राहिला असता, दोषींवर कारवाई होऊन आपला जीव वाचला असता. आम्हाला आपला जीव हवा आहे, आमच्या लेकी वाचलेल्या हव्यात. त्यामुळे एक सुरक्षिततेचं आव्हान सुद्धा या निमित्ताने करते.
निश्चितच तर अशा घटना घडू नयेत आणि सुरक्षिततेचं आवाहन या ठिकाणी महिला डॉक्टर्सच्या कडून केलं जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.